केंद्र सरकारने हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी काय उद्योग केला याची बातमी तर आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओतून दिलीच आहे. केंद्राच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना झटका बसला, पण सरकारने एवढा मोठा निर्णय घेऊनही हरभऱ्याच्या भावात अपेक्षित पडझड झाली नाही. त्यामुळे सरकारलाही आश्चर्याचा धक्का बसला असेल. सरकारचे हे निर्णय कोणते आणि त्यामुळे हरभऱ्याचे भाव मोठ्या प्रमाणात का पडले नाहीत त्याचीच माहिती आज आपण घेऊयात. नमस्कार, मी पराग, AgriCola तुमच्यासाठी शेती विषयावरती नवनवीन व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मूळ विषयाला सुरुवात करूयात. सुरुवातीला पहिले पुन्हा एकदा सांगतो की सरकारने काय निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने तीन मे रोजी एक अधिसूचना काढून दोन निर्णय जाहीर केले. हरभरा आयातीवरचं शुल्क चक्क शून्य करून टाकलं. आयातीवर आधी किती शुल्क होतं तर तब्बल साठ टक्के. सरकारनं टप्प्याटप्प्यानं नाही तर एकाच झटक्यात हे शुल्क डायरेक्ट शून्य करून टाकलं, तेही मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यामुळे आता हरभरा आयातीला खुलं रान मिळालं आहे. सरकारचा दुसरा निर्णय म्हणजे सरकारने पिवळा वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीला आणखी मुदतवाढ दिली आहे. सरकारने एप्रिलच्या सुरुवातीला पिवळा वाटाणा आयातीला जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली होती, ती आता वाढवून ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत केली आहे. परदेशातून पिवळा वाटाण्याचा जणू महापूरच आलाय. मार्चमध्ये सरलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या या आर्थिक वर्षात पिवळ्या वाटाण्याची आयात तब्बल बारा लाख टनांपर्यंत पोहोचली. हरभऱ्याचे भाव पाडण्यासाठी ही आयात करण्यात आली, पण देशात हरभऱ्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे भाव जास्त पडले नाही. पण हरभऱ्याच्या तेजीला ब्रेक बसला. खरं तर हरभऱ्याचे रेट हे ऐन अवकेच्या हंगामातही हमी भावापेक्षा जास्त होते. त्यानंतर भावात सुधारणा सुरूच होती. हरभऱ्याचे भाव पाडण्याचा मनसुबा पूर्ण होत नसल्याचं सरकारच्या लक्षात आलं. त्यामुळे आता हरभरा आयातीवरचं शुल्क काढून टाकलंय. या निर्णयाचा हरभरा बाजारावर काही प्रमाणात परिणाम जरूर झाला, पण सरकारला अपेक्षित होतं की आयात शुल्क काढल्यानं भावात मोठ्या प्रमाणात पडझड होईल, पण तसं काहीच झालं नाही. हरभरा भावात क्विंटल मागं केवळ शंभर ते दीडशे रुपयांपर्यंत घट झाली. बाजारभाव पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान राहिले. हरभऱ्यावरचं आयात शुल्क शून्यावर आणण्याची वेळ ही सरकारवरती का आली? कारण कडधान्याचे भाव पाडण्यासाठी सरकारचा हुकमी एक्का असलेला हरभरा आपल्या हातातून निसटतोय हे सरकारच्या लक्षात आलं. एरवी तूर, मूग, उडीद या डाळींचे भाव वाढले की सरकार जास्तीत जास्त हरभरा बाजारात आणून भाव नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करते. कारण एखाद्या डाळीचे भाव जास्त वाढले की ग्राहक काही प्रमाणात तरी स्वस्त डाळीकडे वळतात. यंदाही तूर, उडीद आणि मुगाचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे हे भाव कमी करण्यासाठी सरकारला जास्त हरभरा बाजारात आणणे आवश्यक होते. पण यंदा देशातील हरभरा उत्पादनही कमी झालंय. दुष्काळामुळे उत्पादन वीस ते तीस टक्क्यांपर्यंत कमी झाल्याचा अंदाज आहे. त्यामुळे भाव पाच हजार चारशे चाळीस रुपयांवरून थेट पाच हजार पाचशे ते सहा हजारांच्या दरम्यान पोहोचले. सरकारने हरभरा आयातीवरील शुल्क काढून टाकल्यामुळे तरी हरभऱ्याचे दर कोसळतील का? तर तशी शक्यता कमी आहे, कारण जागतिक बाजारातही देशी हरभरा कमी उपलब्ध असतो. टांझानिया, ऑस्ट्रेलिया आणि इतर देशांमधून आपण हरभरा आयात करतो, पण भारताकडून मोठी मागणी आली की हे निर्यातदार देश हरभऱ्याचे भाव वाढवतात. एका बाजूला देशांतर्गत उत्पादनाचा घट आणि दुसऱ्या बाजूला जागतिक बाजारात तेजी आहे. यामुळे या पुढच्या काळातही हरभरा भावातील तेजी कायम राहू शकते असा बाजार अभ्यासकांचा अंदाज आहे. बाकी हरभऱ्याचा सविस्तर अजून एक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवला आहे, जो स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच. एकदा तो सुद्धा नक्की चेक करा. धन्यवाद.